रामकृष्ण हरी. आपण रोज जगतो ते जग खरे जग आहे का, की अजून एक जग आहे जिथे इच्छा झाडावर फुलतात, ज्ञान महासागरासारखं बोलतं आणि प्रेम, शांतता आणि करुणा अमृतासारखी वाहत असते? जर तुम्हाला मी म्हणाले की ज्ञानेश्वर महाराजांनी सातशे वर्षांपूर्वी एक अशा समाजाचं चित्र रंगवलं होतं जिथे प्रत्येक माणूस कल्पतरू बनतो, तर तुम्ही विश्वास ठेवाल का? कल्पना करा, अशी एक जागा जिथे इच्छा पूर्ण करणारी झाडं आहेत, जीवाला उन्नत करणारे रत्न आहेत आणि ज्ञानाचे सागर बोलतात. हे फक्त काव्य नाही, एक महान संदेश आहे. हॅलो व्ह्युअर्स आणि श्रोते हो, मी आहे Aditi. Welcome to my channel SecondSmile book summary. Ramkrishna Hari viewers आणि रीडर्स, आज आपण भगवंताच्या कृपेने लिहिलेल्या ज्ञानेश्वर माऊलींच्या पसायदानमधील एक अतिशय दिव्य आणि अर्थपूर्ण ओळीचा अर्थ पाहणार आहोत. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे. या चार ओळीत माऊलींनी संपूर्ण आध्यात्मिक जग, भक्ती, ज्ञान आणि अनंत करुणेचे वर्णन अत्यंत काव्यमय पद्धतीने केले आहे. चला तर मग प्रत्येक शब्दाचा भावार्थ समजून घेऊया. चला कल्पतरूंचे आरव. कल्पतरू म्हणजे इच्छा पूर्ण करणारे दिव्य वृक्ष. आरव म्हणजे वन, झाडांची गर्दी. आपण अशा जगात जगूया जिथे कल्पतरूंसारखी कृपा, समाधान, शांतता आणि इच्छा पूर्ण करणारी दिव्य ऊर्जा सर्वत्र आहे. हे एक दिव्य विश्व आहे जिथे आध्यात्मिक सुख अखंड उपलब्ध आहे. चेतना चिंतामणींचे गाव. चिंतामणी म्हणजे ज्याने स्पर्श केला त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होत. चेतना, जिवंतपणा, आध्यात्मिक जागृती. अधिभौतिक लोभ, लालसेच्या इच्छा नव्हे, तर जीवाला उद्धार देणाऱ्या, बुद्धीला शुद्ध करणाऱ्या आणि मनाला पवित्र करणाऱ्या इच्छा इथे पूर्ण होतात. याला चेतना चिंतामणी म्हणतात. जीवाला मुक्त करणारी दिव्य शक्ती. बोलती जे अर्णव. अर्णव म्हणजे महासागर. बोलती जणू बोलणारे, ज्ञान देणारे. इथले महासागर नुसते पाण्याचे नाहीत, ते ज्ञानाचे महासागर आहेत, जे आपल्याशी बोलतात, शिकवतात, मार्गदर्शन करतात. भगवंताचे ज्ञान लाटांप्रमाणे अविरत प्रकट होत असते. पियुषांचे. पियुष म्हणजे अमृत, जे अमरत्व देते, जे पवित्र करते, जे जीवनात दिव्यत्व आणते. इथले बोलणारे महासागर हे अमृताचे महासागर आहेत. त्यांच्या बोलण्यातून जीवाला पावनता, शांतता आणि आध्यात्मिक उन्नती मिळते. हे वास्तविक जग नाही, हे आध्यात्मिक विश्व आहे. माऊली इथे स्वर्ग किंवा पारलौकिक जागा वर्णन करत नाहीत. ते ज्ञानाने प्रकाशित झालेले समाज आणि जग वर्णन करत आहेत, जिथे प्रत्येक मनुष्य कल्पतरूसारखा कृपा, माया आणि प्रेम देणारा आहे. जिथे प्रत्येक मानव चेतना चिंतामणी म्हणजे इतरांचे भले करणारा, दुःख दूर करणारा आहे. जिथे ज्ञानाचे महासागर बोलतात म्हणजे समाजात ज्ञान, संभाषण, संस्कार, विवेक, मूल्यांचा प्रवाह चाललेला आहे. मंडळी, महाराजांचे स्वप्न काय आहे? तर आदर्श समाज घडवण्याचे.
या ओळी पसायदानमधल्या आहेत. पसायदान म्हणजे सर्व जगाच्या कल्याणासाठी केलेली प्रार्थना. यामध्ये माऊली म्हणतात की हे भगवंत, अशी दुनिया दे जिथे सर्वजण प्रेम, शांतता, ज्ञान आणि पुण्य याने एकत्र राहतील. कल्पतरू मनुष्याचे सुधारलेले रूप. कल्पतरूसारखे झाड इच्छा पूर्ण करते. सुधारणारा माणूस कल्पतरू असतो. त्याची एक कृती, एका शब्दामुळे दुसऱ्याचा उद्धार होतो. चेतना चिंतामणी म्हणजे आध्यात्मिकता. भौतिक इच्छा पूर्ण करणारी वस्तू नव्हे, तर आत्म्याला उन्नत करणारा शुद्ध विचार, ज्ञान आणि प्रेम, जे एखाद्या व्यक्तीला अहंकारातून मुक्त करून आनंदात नेते. पियुषांचे वर्णन, ज्ञानाचे अमृत. माऊलींचा मुख्य संदेश आहे, ज्ञान म्हणजे अमृत, जे मनाला शुद्ध करते, अज्ञानाचा नाश करते आणि जीवन बदलते. व्ह्युअर्स, या ओळी आजच्या काळात आपल्याला काय सांगतात? तर चला कल्पतरू व्हा, लोकांना दिलासा द्या, आधार द्या, चेतना चिंतामणी व्हा, ज्ञान, शांतता, प्रेम देणारे व्हा. तुमचा संवाद पियुषाचा महासागर बनवा. तुमचे शब्द इतरांसाठी अमृतासारखे ठरू देत. जर हे घडलं तर जग नैसर्गिकरित्या पसायदानातील विश्व बनेल. श्रोते हो, आधीच्या ओव्यांमध्ये ईश्वरनिष्ठ सज्जन सर्वसामान्यांना अखंडितपणे भेटणे किती गरजेचे आहे हे सूचित केल्यानंतर पुढील दोन ओव्यांमध्ये माऊली या ईश्वरनिष्ठांचे अलौकिक महात्म्य सांगत आहेत, त्यांचे गुणवर्णन करत आहेत. ईश्वरनिष्ठ संत सज्जन हा श्री ज्ञानेश्वरांचा आवडीचा व आदराचा विषय आहे. त्यांचे वर्णन करताना माऊलींची प्रतिमा एक वेगळीच उंची गाठते. कल्पवृक्ष हा क्षीरसागरातून निघालेल्या चौदा रत्नांपैकी एक आहे. कल्पवृक्षाच्या छायेत बसले की माणसाच्या सर्व इच्छा पूर्ण होतात असे म्हटले जाते. परंतु कल्पवृक्ष हा एका ठिकाणी स्थिर आहे. उलट संत हे चालते बोलते कल्पवृक्षांचे बगीचे आहेत. ते तुमच्या चांगल्या व योग्य इच्छाच पूर्ण करतात. चिंतामणी हे रत्नसुद्धा तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करते, पण चिंतामणी हा देखील एक दगड आहे व अचेतन आहे. कल्पवृक्ष व चिंतामणी माणसाच्या इच्छा पूर्ण करतात, परंतु त्या इच्छा योग्य की अयोग्य हे ते जाणत नाहीत. या इच्छा माणसाच्या कल्याणाच्या असतील असे नाही, किंबहुना मिडासच्या सुवर्णस्पर्शाप्रमाणे त्या इच्छा पश्चाताप निर्माण करणाऱ्या ऐहिक इच्छाच असतात. पण संत तुमच्या हिताच्या दृष्टीने, कल्याणाच्या दृष्टीने योग्य इच्छाच पूर्ण करतात. समुद्र हा विशाल आहे पण खारट आहे व तो बोलू शकत नाही, परंतु संत हे अमृताचे चालते बोलते असे समुद्र आहेत. थोडक्यात काय, तर ईश्वरनिष्ठ संत हे चालते बोलते कल्पवृक्षांचे बगीचे आहेत. तुमच्या योग्य इच्छा पूर्ण करून तुम्हाला चिंतामुक्त करणारी चिंतामणीची गावे आहेत व अमृतमय वाणीने तुम्हाला बोध करून ईश्वर भक्तीकडे वळवून तुमचे परमकल्याण करणारे महात्मे आहेत.
श्रोते हो, जर तुम्हाला या ओळींचा अर्थ, त्यातील अध्यात्म आणि त्याचे आधुनिक जीवनातील सांगड आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची प्रत्येक कमेंट आमच्यासाठी खूपच व्हॅल्युएबल असते, त्यामुळे आम्हाला नवनवीन कंटेंट लिहिण्यासाठी प्रेरणा मिळते. मी अजून अशा सुंदर अभंगांचे अर्थ घेऊन येणार आहे. तोपर्यंत रामकृष्ण हरी मंडळी.